टाळ वाजतो वाजतो खणखण, टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. सासू सासरे एकात, सासू सासरे एकात, मृदंग घेतला हातात, मृदंग घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. जाऊ भासरे एकात, वीणा घेतला हातात, जाऊ भासरे एकात, वीणा घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. ननंद दीर एकात, टाळ घेतला हातात, ननंद दीर एकात, टाळ घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. तुळस घेऊन डोहीवरी सखुबाई जनाबाई निघाली वारीला, तुळस घेऊन डोहीवरी सखुबाई जनाबाई निघाली वारीला. टाळ वाजतो वाजतो खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण.